दिव्यांगांना मदत म्हणजे ईश्वरी सेवा असून या सेवेतूनच समाधान मिळत असल्याचे शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक बाबासाहेब बोडखे यांनी सांगितले. दिव्यांग, मूकबधीर आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना सातत्याने मदत करणारे बोडखे यांनी केडगाव ताराबाग कॉलनी येथील राठोड कुटुंबातील गौरव राठोड वय 35 वर्षे आणि लक्ष्मीकांत राठोड वय 33 वर्षे या दोन्ही मनोविकलांग मुलांना नवीन कपडे, फळे आणि कुटुंबासाठी अन्नधान्य आणि किराणा साहित्याची मदत दिली आणि मुलांचा सांभाळ करणारे त्यांची आई मंगल राठोड यांना साडी आणि वडील अशोक राठोड यांना शाल देऊन त्यांचा सन्मान केला. बोडखे यांचा 22 वर्षीय मोठा मुलगा देखील दिव्यांग असल्याने दिव्यांगाप्रती सामाजिक संवेदना जागरूक ठेवून जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून बोडखे यांनी हा सामाजिक उपक्रम राबवला. त्यावेळी ते बोलत होते. दिव्यांग मुलांचा सांभाळ करणाऱ्या पालकांच्या जिद्दीला सलाम असून दिव्यांग मुलांमुळे पालकांचे जीवन देखील कठीण होते आणि ते मनाने खचले जाऊन त्यांच्या मनाला देखील एक प्रकारे अपंगत्व येते. त्यामुळे त्यांना देखील सहानुभूती आणि सन्मान देण्याची गरज असल्याचे बोडखे यांनी यावेळी नमूद केले. तर माजी आमदार अरुण जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांनी नेहमीच गरजू घटकांना मदत करण्याची दिलेल्या प्रेरणातून हा उपक्रम राबवल्याचेही बोडखे यांनी स्पष्ट केले. यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पोकळे, शिक्षक परिषदेचे जिल्हा कोषाध्यक्ष बबन शिंदे उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनाच्या निमित्ताने राठोड कुटुंबियाचे दोन मतिमंद मुलं अतिशय हालाकीच्या परिस्थितीत आहेत हेही मला समजलं आणि हे समजल्यामुळं माझे मित्र आदरणीय बोडखे सर यांना मी आपली सहज कल्पना सांगितली. सरांनी बी ती माझे म्हणणं व्यवस्थित ऐकून घेतलं आणि त्यांची संवेदना जागृत झाली. सर, काही हरकत नाही, माझाही मुलगा अपंग आहे, परंतु शासनाकडून हे काम होत नसताना काही समाजातील बोडखेसारख्या सरां असे दातृत्व असणाऱ्या लोकांनी जर केलं तर मला असं वाटतं राज्यातील दिव्यांगांना निश्चितच त्याचा फायदा होऊन आणि त्यांना शासनाकडे काही मागण्याची गरज भासणार नाही असं मला वाटतं. आणि अरुण काका जगताप असतील, आमचे शहराचे आमदार संग्रामभैय्याजगताप, ज्या ज्या वेळेस महापालिकेचं निर्वाह भत्ता येत नाही त्या त्यावेळेस मी त्यांना म्हणतो आणि तेही ताबडतोब मानधन देण्याची व्यवस्था करतात आणि यामध्ये शहरामध्ये आम्हाला त्यांचंही खूप सहकार्य आहे. आज बोडखे सरांना मी सहज शब्द टाकला प्रहारच्या वतीने, सर काही हरकत नाही, जागतिक दिव्यांग या दिनानिमित्त मी त्या मुलांना किराणा, कपडे, त्यांच्या आईवडिलांना कपडे सगळे देतो आणि त्यामुळं मला बोडखे सरांचं कौतुक करावंसं वाटतं. मी प्रहार संघटनेच्या वतीने व आमचे दिव्यांगाचे दैवत नामदार बच्चू कडू यांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि
जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून केडगाव येथील ताराबाग एरियामध्ये हाऊसिंगमध्ये राहणारे राठोड कुटुंबियातले दोन माझे दिव्यांग बांधव, त्यांना ते सर्व त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या बसून करतात, म्हणजे सर्व त्यांना स्वतःचं काहीच करता येत नाही. कुटुंबाची परिस्थितीसुद्धा खूप नाजूक आहे आणि ह्याचे विचार करून मी आज त्यांना संपूर्ण वर्षभर पुरेल एवढा असं अन्नधान्य, दोघांना कपडे, त्यांचा सांभाळ करणारी त्यांची आई, त्यांना साडी, फळे, 6 महिने पुरेल एवढा किराणा माल हे मी त्यांना स्वखुशीने स्वखर्चाने आज इथे येऊन देत आहे. त्याचं कारण असं का माझा स्वतःचा मुलगा 22 वर्ष वयाचा, तो दिव्यांग आहे. त्याचा अपंग दिव्यांग बांधवांचा सांभाळ करताना काय अडीअडचणी असतात याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आमचे प्रमुख आधारस्तंभ आणि आमचे दैवत आदरणीय अरुण काका जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि ह्यांच्या आधारामुळं मी माझ्या जीवनामध्ये आज सेटल आहे. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय कार्यसम्राट आमदार संग्रामभैय्याजगताप या दोघांच्याही प्रेरणेने मी सामाजिक उपक्रम करत असतो. आणि ह्या उपक्रमातून मला एक वेगळा आनंद मिळतो की आजच्या काळामध्ये वंचित बांधवांना खरंच आधाराची गरज आहे, खरंच त्यांना मदतीची गरज आहे. ज्यांचा सांभाळ करणाऱ्या आईवडिलांना सलाम माझा, कारण मी स्वतः अपंग मुलाचा पालक असल्यामुळं मला त्यांच्या अडचणी माहिती आहे, दैनंदिन गरजा माहिती आहे, त्यांचा सांभाळ कसा करायचा या संदर्भात मला सर्व माहिती आहे. आणि हे पाहून, अशी दृष्टी पाहून ज्यावेळेस अपंग मुलांचे पालक आपोआप मनाने अपंग झालेले असतात आणि त्यांना खरंच आधाराची आणि सहानुभूतीची आणि त्यांना पुढे जीवनात पुढे जाण्यासाठी खूप महत्त्वाची मार्गदर्शनाची गरज असते. आणि असंच मला असं वाटतं, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी सर्व दिव्यांग बांधवांसाठी, अपंग बांधवांसाठी, वंचित घटकांसाठी, समाजात ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचा मी आटोकाट प्रयत्न करत आहे. आणि तेच ही सगळी मदत करताना आज माझ्याबरोबर आलेले माझे मित्र जिल्हा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष कोषाध्यक्ष आदरणीय बबन शिंदे सर, त्याचबरोबर प्रहार संघटनेचे व अपंग संघटनेचे जिल्हाध्यक्ष आमचे गुरुवर्य मार्गदर्शक सदा आदरणीय लक्ष्मणराव पोकळे सर यांच्या मार्गदर्शनाने आज या दिव्यांग बांधवांपर्यंत मी पोहोचू शकलो. आणि त्यामुळे मला एक अत्यधिक आनंद होत आहे की मी अशा दिव्यांग बांधवांना मदत करेन. मला येथून पुढेही जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा मी या राठोड कुटुंबाच्या घरी येईल आणि या दोघांना पण ज्या ज्या स्वरूपाची मदत लागेल ती मला माझ्या ऐपतीप्रमाणे मला जेवढं शक्य आहे तेवढं प्रामाणिकपणे करावं.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.